नमस्कार मित्रांनो, मी अतुल वाकळे पाटील आपल्या चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. ग्रामसेवकाची कामे नेमकी कोणती, गावाच्या विकासात ग्रामसेवकाची भूमिका काय असते, ग्रामपंचायतीत कोणकोणते कागदपत्रे ग्रामसेवक पाहतो, सरकारी योजना गावात कशा प्रकारे राबवले जातात, ही सर्व माहिती सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. ग्रामसेवक म्हणजे कोण? ग्रामसेवक हा गाव पातळीवर सरकारी कर्मचारी असतो. तो ग्रामपंचायत कार्यालयात कार्यरत असतो. गावातील प्रशासन, विकास कामे आणि शासकीय योजना योग्य पद्धतीने राबवणे ही ग्रामसेवकाची मुख्य जबाबदारी असते. सरपंच हा निवडून आलेला लोकप्रतिनिधी असतो, तर ग्रामसेवक हा शासकीय अधिकारी असतो. ग्रामसेवकाचे मुख्य कामे: ग्रामपंचायतीचे प्रशासन, ग्रामपंचायतीच्या बैठकीचा अजेंडा तयार करणे, बैठकीची इतर आवृत्ती लिहिणे, ठरावाची अंमलबजावणी करणे, ग्रामपंचायतीचे रेकॉर्ड व कागदपत्रे जतन करणे. ग्रामसेवक गाव पा गावाच्या प्रशासकाचा मुख्य समन्वयक असतो. जन्म दाखला देणे, मृत्यू दाखला देणे, विवाह नोंद दाखला देणे, गावातील सर्व नागरिकांच्या नोंदी अद्ययावत ठेवण्याचे काम ग्रामसेवक करतो. करवसुली, घरपट्टी, पाणीपट्टी, स्वच्छता कर, ग्रामपंचायतीचे उत्पन्न वाढवण्यासाठी करवसुलीची जबाबदारी ही ग्रामसेवकाची असते. शासकीय योजना राबवणे. ग्रामसेवक विविध सरकारी योजना गावात पोहोचवतो. उदाहरणार्थ प्रधानमंत्री आवास योजना, मनरेगा स्वच्छता अभियान, जलजीवन मिशन या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया, लाभार्थी निवड आणि अहवाल पाठवण्याचे काम ग्रामसेवक करतो. विकास कामे: रस्ते बांधकाम, गटार बांधकाम, पाणी पुरवठा योजना, अंगणवाडी शाळा दुरुस्ती, कामाची पाहणी करणे आणि गुणवत्ता तपासणे ग्रामसेवकाचे हे महत्त्वाचे काम आहे. ग्रामसभा ही गावातील सर्वात महत्त्वाची सभा असते. वर्षातून किमान चार ग्रामसभा होणे आवश्यक आहे. नागरिकांचे प्रश्न ऐकणे, विकास कामाचा आराखडा सादर करणे, ग्रामसभेचे नियोजन आणि नोंदी ठेवणे ग्रामसेवक करतो. अहवाल व लेखकाम, मासिक अहवाल, वार्षिक हिशोब, शासनाकडे माहिती सादर करणे, ऑनलाईन पोर्टलवर माहिती अपलोड करणे देखील ग्रामसेवकाचे काम आहे. ग्रामसेवक होण्यासाठी काय पात्रता असते? किमान बारावी उत्तीर्ण किंवा पदवीधर असणे आवश्यक आहे. संगणक ज्ञान असणे आवश्यक आहे. शासनाची परीक्षा उत्तीर्ण करणे पण आवश्यक आहे. ग्रामसेवक पदासाठी स्पर्धा परीक्षा घेतली जाते. ग्रामसेवक होण्याचे काय महत्त्व आहे? ग्रामसेवक हा गावाच्या विकासाचा कण असतो. त्याच्या कार्यक्षमतेवर गावाची प्रगती अवलंबून असते. जर ग्रामसेवक प्रामाणिक आणि तत्पर असेल तर गावाचा विकास जलद होतो. तर मित्रांनो, आज आपण ग्रामसेवकाची कामे सविस्तर पाहिली. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण ग्रामपंचायतीच्या संबंधित आणखीन माहिती घेऊन भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.